मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. शिवसेनेचे पदाधिकारी श्री संजय नाना गायकवाड यांचा अभिष्टचिंतन आणि सेवापूर्ती सोहळा संपन्न. शिवसेनेचे सातपूर येथील पदाधिकारी श्री संजय नाना गायकवाड यांचा अभिष्टचिंतन सोहळा आणि सेवापूर्ती सोहळा संपन्न झाला. माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख श्री अरुण घुगे, विधानसभा अध्यक्ष श्री दीपक मौले, रवींद्र देवरे, सार्थक नागरे, नरेश सोनवणे, दीपक नागरे, के एल म्हस्के, डी एल म्हस्के, छावाचे संस्थापक श्री करण गायकर, श्री किरण डोके, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे पदाधिकारी श्री सचिन आबा गांगुर्डे, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, विजय बुरकुल यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्री संजय नाना गायकवाड यांचे नातेवाईक, आप्त स्वकीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.